नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
अकोट मतदारसंघातील विजयाचे फटाके फुटले दर्यापूर शहरात. सलग 3 टर्मला अकोट तेल्हारा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे प्रकाश पाटील भारसाकळे हे पुन्हा विजयी झाल्यामुळे दर्यापूर तालुक्यातील प्रकाश पाटील भारसाकळे समर्थकांनी दर्यापूर येथे चौका चौकात फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अकोट मतदारसंघात हॅट्रिक आणि ऐतिहासिक नोंद आणि सलग आठव्यांदा आमदारपदी विराजमान झाल्यामुळे दर्यापूर तालुक्यातील प्रकाश पाटील यांच्या समर्थकांच्या वतीने हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, दर्यापूर.